नमस्ते नमस्ते, मी Rani Das, Rani Das recipe channel ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत कच्च्या कैरीची चटणी. तर हे चटणी आता तोंडी लावण्यासाठी करत आहे आणि तसं स्वयंपाकाचा कंटाळा आला आहे म्हणून मी खिचडी भात करत आहे. तर आता आपण पाहूया, पहिल्यांदा आपण चटणी करून घेऊया. तर आता आपल्याला ना कैरीची साल काढून घ्यायची आहे. आपण साल काढून घेऊ. हे अशी आपण कच्ची कैरी म्हणजे आहे सोलून घेतलेली आहे कैरी. आता आपण ह्याचे बारीक बारीक तुकडे करून घेऊया. मी असे कैरीचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत आणि थोडंसं मी खोबरं घेतलेलं आहे आणि हिरवी मिरची घेतलेली आहे स्वच्छ धुवून आणि कोथिंबीर घेतलेली आहे स्वच्छ धुवून घेतलेली, बारीक चिरून घेतली आहे. थोडासा लसूण घेतलेला आहे आणि हे आहे गुळाची पावडर. तुम्हाला साखर घ्या आवडत असेल तर साखर घेऊ शकता आणि आपल्याला चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. तर आता हे सगळं जे आहे ते आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. ही झाली आहे आपल्या कच्च्या कैरीची चटणी तयार. आता आपण मुगडाळ खिचडी बनवून घेऊया. हे आंबेमोहर मी तांदूळ घेतला आहे. ह्या हे एक वाटी आंबेमोहर तांदूळ घेतलेला आहे. ज्या वाटीने आपण आंबेमोहर तांदूळ घेतला आहे त्याच वाटीने मी एक वाटी मूगडाळ घे घेणार आहे आणि एक वाटीच आंबेमोहर तांदूळ घेतला आहे आणि एक वाटी मूगडाळ. ते सगळं मिक्स करून आता आपण ह्याला स्वच्छ चार ते पाच पाण्याने धुवून घेऊया. हे मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतला आहे. तांदूळ आणि डाळ चार ते पाच पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण ह्याला फोडणी टाकूया. कुकर गरम झालेला आहे. आता आपण ह्यामध्ये ना साजूक तूप टाकून घेऊया. मी खिचडी करताना कधीही साजूक तुपामध्ये करते, तेल नाही यूज करत. दोन चमचा आपण तूप टाकून घेऊ. आता तूप गरम झालं आहे. आता आपण ह्यामध्ये टाकूया मोहरी. मोहरी तडतडली, टाकूया जिरी, थोडीशी हळद, कढीपत्ता आणि मी ह्या तिखट मिरच्या घेतल्या आहेत उभ्या चिरून अशा मधून कट केल्यात, त्या टाकूया. चवीपुरत्या आपण दोन तीन मिरच्या घेतल्या आहेत. आणि टाकूया आपण अद्रक आणि लसूणची पेस्ट. मिक्स करून घेऊ व्यवस्थित चांगलं.
आता आपण ह्यामध्ये ना दोन ते अडीच ग्लास आपल्याला पाणी ओतून घ्यायचं आहे. मला खिचडी जास्त घट्ट नाही आवडत, अशी पातळ पातळ आवडते, त्यामुळे मी जास्त पाणी टाकत आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने टाका. मी पाणी टाकून घेतलेलं आहे दोन ग्लास. तर आता आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊया, मिक्स करू आणि आता आपण ह्याला उकळी येईपर्यंत थांबूया. मी फोडणीमध्ये कोथिंबीर टाकायची विसरली, आता टाकतेय. उकळी येईपर्यंत थांबूया आपण. आपल्याला ह्या पाण्याला उकळी आली आहे. आता आपण तांदूळ डाळ जे धुवून ठेवली आहे ते टाकून घेऊया. आता आपण तांदूळ टाकून घेऊया. आता आपण याला टोपण लावून घेऊया आणि झाकण लावून ह्याला तीन शिट्ट्या येईपर्यंत थांबूया. आपल्या तीन शिट्ट्या झाल्या आहेत, तर गॅस बंद करूया. आता आपण वाफ गेली का पाहूया. अजून वाफ गेली नाहीये. वाफ गेल्यानंतर आपण हे झाकण खोलूया. वाफ गेली का पाहूया. वाफ गेलेली आहे. आता आपण झाकण खोलून पाहूया. हे झाले आपली मुगडाळ खिचडी तयार. आता आपण काढून घेऊया. ही झाली आहे ही झाली झाली आहे आपली मुगडाळ खिचडी तयार आणि कैरीची चटणी. तर त्यावरती टाकूया आपण साजूक तूप.
हाँ, बोलो.
हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.